jaishreeram. नमस्कार मंडळी, सुप्रभात. होम मेकर विदू व्लॉग या माझ्या चॅनलमध्ये मी Vidula आपले मनपूर्वक स्वागत करत आहे. काल मी म्हटल्याप्रमाणे अडोतीस ramraksha श्लोकांपैकी आज मी पुढचे तीन श्लोक घेणार आहे. अशाप्रमाणे ramraksha पठेत प्राज्ञा पापघ्नी सर्व कामदा शिरो मे राघव पातु भालं दशरथात्मजः कौसल्येयो दशो पातु विश्वामित्रप्रियश्रुती घ्राणं पातु मखत्राता मुखं सौमित्रिवत्सला जिह्वा नित्यानिधिः पातु कंठं भरतवन्दितः स्कन्धो दिव्यायुधः पातु भुजो भग्नेशकामका. अशा रीतीने हे चार, पाच आणि सहा श्लोक झालेले आहेत आणि यांचा अगदी प्रमाण भाषेतला अर्थ मी तुम्हाला सांगते आहे. सुविख्यात रघुराजाच्या वंशात जन्मलेला ram माझ्या मस्तकाचे रक्षण करो. दशरथ राजाचा पुत्र ram माझ्या कपाळाचे रक्षण करो. पाचव्या श्लोकाचा असा अर्थ आहे, कौसल्या राणीचा पुत्र ram माझ्या दोन्ही डोळ्यांचे रक्षण करो. विश्वामित्र ऋषींचा आवडता शिष्य असा ram माझ्या दोन्ही कानांचे रक्षण करो. विश्वामित्रांच्या यज्ञाचे रक्षण करणारा ram माझ्या नाकाचे रक्षण करो. बंधू लक्ष्मणावर प्रेम करणारा ram माझ्या मुखाचे रक्षण करो. सहाव्या श्लोकाचा अर्थ असा आहे, सर्व विद्या धारण करणारा माझा ram माझ्या जिभेचे रक्षण करो. भरताने ज्याला वंदन केले आहे असा ram माझ्या कंठाचे रक्षण करो. दिव्य अशी शस्त्रे ज्याच्यापाशी आहेत असा ram माझ्या दोन्ही खांद्यांचे रक्षण करो. शिवधनुष्याचा ज्याने भंग केला आहे असा ram माझ्या दोन्ही बाहूंचे रक्षण करो. तर अशा रीतीने चार, पाच, सहा हे श्लोक पूर्ण झालेले आहेत आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. jaishreeram.